अनाकलनीय यासाठी कारण सक्ती कुठलीच नाही, हिंदी भाषेत तर नाहीच नाही, मराठीची पूर्ण सक्ती आहे, तरीही या गोष्टी का घडतायत म्हणून अनाकलनीय. आणि अनाठाई यासाठी की GR मध्ये स्पष्टता आहे, सर्व गोष्टी रेकॉर्डवर स्पष्ट दिलेल्या आहेत आणि मग अशा पद्धतीच्या अनाकलनीय आणि अनाठाई गोष्टी याचा समाजही विचार करेल असं आमचं मत आहे.
तर लहान मुलांमध्ये तीन तीन भाषा डोक्यात घातल्यानंतर,
ठाकरे गट आणि मनसे दोघांकडूनही आता वेगवेगळ्या पक्षांना या संदर्भ मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन केलं जाते.
आवाहन केलं जातं.
राष्ट्रवादी शरद पवार गटानं देखील आता आपण या सगळ्या मोर्चामध्ये सहभागी होणार असल्याचं.
पण कोण कोणाला आव्हान करतं, कोण कोणाबरोबर राहतं, ते मोर्चात राहतं का मोर्चा बाहेर राहतं, हे सगळं महत्वाचा मुद्दा नाही. महत्वाचा मुद्दा राज्यामध्ये मराठीचीच सक्ती आहे, हिंदीची सक्ती नाही. त्रिभाषा सूत्रामध्ये विद्यार्थ्यांचं हित आहे. त्रिभाषा शिक्षणामध्ये आणि प्राथमिक शिक्षणामध्ये या राज्यात चालूच आहे. जी अन्य माध्यमांच्या शाळा राज्याच्या आहेत, म्हणजे स्टेट बोर्डाच्या, एडेड आणि बरोबरीने सेल्फ फायनान्स, या तिन्हीमध्ये आजही राज्यामध्ये तीन भाषा शिकवली जाते. याचा थोडा अभ्यास या मंडळींनी करावा. याच राज्यामध्ये IGSC, ICSC, IB, Cambridge, CBSE माझीच मराठी मुलं महाराष्ट्रातली तीन भाषा शिकतायत, त्यामुळे नवीन काही चालू नाहीये. म्हणून म्हटलंय अनाकलनीय आणि अनाठाई आहे.
तर लहान मुलांच्या खरं तर
पण या मुद्द्यावर
भाजपला देखील या मोर्चामध्ये सहभागी होण्यासंदर्भातलं आवाहन केलेलं आहे.
डोक्यामध्ये तीन तीन भाषा खरं आहे.
भाजपची काय भूमिका असेल?
भाजपची भूमिका स्पष्ट आहे, मराठीसाठी कट्टर आणि हिंदुस्थानी भाषाचे खुणी नाही. आम्ही मराठीचे कट्टर, पण विद्यार्थी हितात कुठलंही तडजोड नाही.
पण महायुतीमध्ये कुठेतरी एकवाक्यता यामध्ये दिसत नाही, कारण देवेंद्रजींचं म्हणणं आहे की हा अनिवार्य नाही. एकनाथ शिंदे म्हणतात की अनिवार्य हा शब्द आम्ही काढून टाकला. दुसऱ्या बाजूला अजितदादा म्हणतात की पाचवीपर्यंत याविषयी कुठलीही सक्ती नको, पाचवी नंतर देखील ऐच्छिकच तो विषय असावा असं अजितदादा म्हणतायत.
अजितदादा म्हणून.
तिघेही एकच बोलतायत, गैरसमज करू नका. अनिवार्यता काढली या तिघांच्याच सरकारने आणि त्यामुळे सक्ती नाही जे दादा म्हणतायत तेही सत्य आहे, कारण 5वी 6वी 7वीची सक्ती काढली जे मी म्हटलं आणि ती पर्याय केली. पण दादाही तेच म्हणतायत जे GR म्हणतोय, आणि GR मध्ये काय म्हटलं हेच केलेला निर्णय देवेंद्रजी आणि एकनाथजी म्हणतायत.
तर तीन भाषा ज्या आहेत ते लहान मुलांच्या डोक्यामध्ये जर गेल्या तर मराठी भाषा कुठेतरी मागे पडेल आणि म्हणूनच हे सगळं आंदोलन आणि मोर्चा काढण्याची वेळ आहे असं म्हणतात.
हाही गैरसमज आहे. 20% विद्यार्थी माझ्या महाराष्ट्रातले मराठी आजही तीन भाषा शिकतायत, यांच्या गावातही नाही आहे, या विषयावर तर येतही नाही आहेत. पहिली गोष्ट ही त्यांनी समजून घेतली पाहिजे. दुसरा, अन्य भाषांच्या माध्यमाच्या शाळा या चालूच आहेत, त्या माध्यमात ते शिकतायत, इंग्रजीत शिकतायत आणि हिंदी आता त्यांना तिसरा त्यांचाही विषय आहे.
पुढचा मुद्दा असा आहे की याच्यावर तज्ज्ञांनी अभ्यास केला आहे आणि यापुढेही पहिली ते चौथी या धोरणात स्पष्ट आहे. जरा वाचण्याचा त्रास या मंडळींनी घेतला पाहिजे. ही तोंड ओळख तोंडी भाषा म्हणून आहे, जी आज गल्लोगल्ली गावोगावी पण आहे, आणि म्हणून तोंड ओळख तोंडी भाषा त्याच्यावर दबाव पडेल म्हणून लिखाण, पठण, वाचन असा चौथीपर्यंत भागच नाहीये आणि त्यामुळे जो विषयच नाहीये तो विषय निर्माण केला जातोय. विद्यार्थ्यांना, मराठी मनाला आणि महाराष्ट्राला थेट आम्ही आमची गोष्ट पोचवतो.
म्हणजे हा मोर्चा विद्यार्थी हिताचा नाही असं म्हणायचंय का?
पण या सगळ्या विरोध.
काही वेगळा अजेंडा दिसतोय का?
त्यांनी त्यांचं ठरवावं. आम्हाला विद्यार्थी जे सरकारला वाटतं ते आम्ही केलं. त्यांना वाटत असेल आज विद्यार्थी हित आहे, त्यांनी त्याची बाजू जरूर मांडली.